किती किचनवर घाण आहे बघ, घाण किती केले दोघी दोघी असून. आ ह्यांना आवाज दिला तर आवाज देत नाही, बसले असतील मोबाईलवर. बाहेरचा जर माणूस आला किचनमध्ये तर काय बोलणार?
आता काय खरं नाही बाबा, ह्या कोणावर तरी राग काढल्याशिवाय काय शांत नाही बसणार. वहिनीलाच पाठवते थांब. वहिनी,
हा काय?
तुम्हाला आई बोलवतात, काहीतरी काम आहे त्यांचं.
कसलं काम आहे?
काय माहिती नाही, बघा जा.
हा ठीक आहे, जाते. आई काय?
काय काय हा पसारा कोण उचलेल तेवढा पण तुम्हाला होत नाही.
गेली बाबा ही कामात, मी तर बाबा वाचले.
बघतेस काय माझ्या करायला कामाला? दोन दोन सुना आहे पण एक धाराची नाही. किचन एवढा पसारा आहे ना, एक नाही ग कामाची.
कशाला चिडचिड करतस? त्या करतात ना दोघी पण, आपण शांत बसायचा. तुला कामाचं नाही ना सांगत काय करायला?
नाही.
मग अगं पण त्या करतात ना, कशाला आपण बरोबर करायची?
नाही, मी नाही गप्प बसणार, मी बोलणार. मला पसारा दिसला तर मी बोलणार.
तुला सांगून काय पटणार नाही, तुला काय करायचं तो कर.